Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शिवशंकर दिंडोरे यांना महासंघातर्फे होटगी कुंभारी अध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच असदुल्लाह खतीब यांना सोलापूर शहर संघटकपदी निवड करण्यात आली. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या शाखा सोलापूर शहरात ठिकठिकाणी उघडत असून ग्रामीण भागातही चांगला प्रतिसाद मिळत आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील यत्नाळ या गावातही जय शिवा रिक्षा स्टॉप येथे वाहतूक संघटना संयुक्त महासंघाची स्थापना करण्यात आली आणि वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांच्या शुभहस्ते फीत कापून नामफलकाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी जय शिवा रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष शिवशंकर दिंडोरे, उपाध्यक्ष शांतय्या हिरेमठ, यत्नाळ गावचे उपसरपंच सुनील हिरापुरे, होटगी गावचे उपसरपंच आसिम शेख, राधाकृष्ण गोविंद बंडगर, बाबा स्वामी, कुंभारी रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष सुरेश माळी, रियाज कुमठे, यासीन मुल्ला, म मुस्ताक मैलार, परसराम बगले, प्रदीप शिंगे, मिनाज बागवान, इरफान कल्याणी, रमेश बनसोडे, शंकर राऊत, सादिक शेख, सैफन कुरेशी, महासंघाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
महासंघ फक्त वाहतूक चालकांचा. या ब्रीद वाक्याने आम्ही हे संघटनेची स्थापना केलेली आहे आणि आज यत्नाळ गावामध्ये उपस्थित सर्व मान्यवर आपण गावात बोलवलं मला आणि आमचे संघटनेशी संलग्न झालं, याबद्दल मी शिवशरण दिंडोरे साहेबांचा आणि पूर्ण सहकार्यांचा मनपूर्वक आभार मानतो आणि सर्वांना सर्वप्रथम मी दिवाळीचे शुभकामना देतो. मला भाषण जास्त येत नाही, का म्हणजे मी कामावर प्रॅक्टिस केलं नाही त्यासाठी आणि वाहतूकदारांच्या कल्याणासाठी मी हे केलेलं आहे. आणि आमची जी संघटना आहे ज्याबद्दल मी थोडीशी माहिती देऊ इच्छितो की महाराष्ट्र राज्यामध्ये वाहतूक संघटना संयुक्त महासंघ हे एकोणीस जिल्ह्यामध्ये विस्तारित झालेली आहे आणि आज जवळपास साडेपाच हजारपेक्षा जास्त सभासद आणि तेही पेबल सभासद, लोकांनी पैसे देऊन संघटनेला वाढवलेली संघटना आणि लोकांच्या हितासाठी बनलेली संघटना जी आहे वाहतूक संघटना संयुक्त महासंघ आहे.